भाजपची झोप ओढलेली आहे भाजपच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे भाजपला कळून चुकलेलं आहे की महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब होणार आहेत त्याच्यामुळं या भाजपवाल्यांनी षडयंत्र रचून रात्रचा दिवस करून पन्नास खोके देऊन सरकार पाडलं परत या महाराष्ट्राचं मुख्यमंत्री उद्धव साहेब होणार आहेत आणि या गद्दाराचं भाजपचं ज्यांनी ज्यांनी सरकार पाडलं त्याची आता खरेद नाही उद्धव साहेब याच्यामधला असा हिशोब करणार हे त्यांना कळून चुकलेलं आहे म्हणून यांना पैसे वाटायची वेळ आलेली आहे हे खोक्यावरती मतं विकत घेण्याचा प्रयत्न करते ते परंतु महाराष्ट्रातली जनता एवढी दूधखोळी नाही चमचाला दूध पेत नाही या भाजपच्या षडयंत्राला कंटाळलेली आहे जरी जनतेनं पैसे घेतले असेल तर मतदान मतूर भाजपला आणि शिंदे मिंदे गटाला करणार नाहीत मला निवडणूक आयोगाला प्रश्न विचारायचा आहे अहो आमच्या पक्षप्रमुख उद्धव साहेबांचे तुम्ही हेलिकॉप्टर चेक करता बॅग चेक करता त्यात तुम्हाला केळं देखील सापडली नाहीत ज्या भाजपचा मंत्री म्हणून सचिव म्हणून मिरवणाऱ्या तावडेकड दहा दहा पंधरा पंधरा करोड पाच पाच करोड रुपये सापडले खुले आम त्या हॉटेलमध्ये बसून निवडणुकीच्या धच्च्या उडवण्याचं काम करतोय लोकांना जनतेला आमिष दाखवून पैसे देऊन मत गोळा करण्याचं काम करतोय त्यावेळेस निवडणूक आयोग काय भानिक घासण्याचं काम करताय निवडणूक आयोग कुठे शिपूट घालून बसले आता निवडणूक आयोग अधिकारी कर्मचारी काय धाब्यात जाऊन पार्टी करत बसलेत का निवडणूक आयोग भाजपला मॅनेज झालेली ही निवडणूक आयोग आहे या निवडणूक आयोगावर या महाराष्ट्रातल्या जनतेचा अजिबात विश्वास राहिलेला नाही उरलेला नाही आणि महाराष्ट्रातली जनता निवडणूक आयोगावर विश्वास ठेवत नाही कारण निवडणूक आयोग त्या लायकीच नाही अहो जाताना लहान लहान गाड्या छोट्या छोट्या माणसाकडे तुम्ही तपासणी करता मग भाजपचे नेते एवढे मंडळ खुले आम पद्धतीनं पैसे वाटण्याचं काम करणार त्यावेळेस निवडणूक आयोगाचं डोळे गेलेत का डोळ्यात काय कचरा गेलाय का कुठं निवडणूक आयोग कुठे झोप गेले निवडणूक आयोग याच्यातून स्पष्ट दिसून येत आहे की भाजपाची झोप उडाली आणि भाजप या महाराष्ट्रातून हद्द पार होणार की ज्यांनी सरकार पाडले त्यांच्या लक्षात आलेलं आहे केंद्रात बसलेल्या लोकांच्याही लक्षात आलेलं आहे की महाराष्ट्रात शिंदे मिंदे आणि भाजपचं सरकार येणार नाही म्हणून त्यांनी पैसे वाटण्याचा कार्यक्रम का लावलेला आहे परंतु जनता यांच्या आमिषाला बळी पडणार नाही मतदान त्यांना करणार नाही उलट राहिले सुरलेली भाजप शिंदे गट आणि अजित पवार गट महाराष्ट्रातून उपसळून टाकते